नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि रब्बी हंगामामध्ये घेतलं जाणारे मुख्य पीक म्हणजे गहू असेल, हरभरा असेल. तर आता भरपूर शेतकऱ्यांनी गहू या पिकाची पेरणी केलेली आहे आणि आता गहू पिकाला तणनाशकची फवारणी झाल्यानंतर आपण पहिली फवारणी ही कोणती केली पाहिजे फुटव्यांसाठी, तर याबद्दलचीच माहिती आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणते कंटेंट असलेले औषधं घ्यायची आहेत व त्यांचं योग्य प्रमाण हे किती घ्यायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी भरपूर शेतकऱ्यांना असाही प्रश्न पडतो की जेव्हा आपण तणनाशकनंतर पहिली फवारणी करतो फुटव्यांसाठी तर ती नेमकी केव्हा करायची. तर शेतकरी बांधवांनो, ही फवारणी तुम्हाला जेव्हा आपल्या पिकाला म्हणजेच गहू पिकाची पेरणी करून पंचवीस ते तीस दिवस जेव्हा होतात त्यावेळेस तुम्हाला पहिली फवारणी करणं हे आवश्यक आहे, कारण ती स्टेज असते डेव्हलपमेंटची, ग्रोथची, तर त्यावेळेस तुम्हाला फवारणी ही करायची आहे. तर चला आपण जाणून घेऊयात की नो नेमके कोणते औषध आपल्याला घ्यायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक फुटव्यांसाठी वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक टॉनिक घ्यायचं आहे आणि बुरशीचा म्हणजेच तांबेरा असेल किंवा गेरवा असेल इत्यादी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होऊ नये. कारण आता काय होत आहे की धुकं पडत आहे थोडंफार, तर त्या धुक्यामुळे तांबेरा असेल किंवा गेरवा असेल तो आपल्या पिकावर येऊ नये यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकचाही यामध्ये वापर करणं हे आवश्यक आहे. आणि कीटकनाशकचा वापर आपल्याला का करायचा यामध्ये, कारण म्हणजेच गव्हाच्या गाभ्यामध्ये काळा मावटा कुठे मुठे दिसून येतो, तर त्याचा नायनाट करण्यासाठी आपल्याला यामध्ये एक कीटकनाशकचाही वापर करणं हे आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये पहिलं औषध म्हणजे बारा एकसष्ट झिरो. तर हे एक फुटव्यांसाठी चांगलं वॉटर सोल्युबल खत आहे, हे आपल्याला घ्यायचं आहे. याचा वापर करत असताना तुम्हाला प्रतिपंपासाठी हे पंच्याहत्तर ग्रॅम असं घ्यायचं आहे. यामुळे खूप छान प्रकारे फुटवे होतात. तर हे झालं पहिलं औषध. यानंतरचं दुसरं औषध म्हणजे टॉनिक. तर टॉनिक घेत असताना तुम्हाला पी आय कंपनीचं बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे आहे. याचे रिझल्ट खूप छान आहेत, कारण मी दोन वर्षांपासून हेच औषध शेतकऱ्यांना सांगत आहे. कारण कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही याची फवारणी घेतली तर खूप छान पद्धतीने सेल डिव्हिजन होते, ग्रोथ होते आणि झाडं हेल्दी होण्यासाठी यामुळे मदत होते. तर बायोविटा एक्स हे औषध घेत असताना, हे टॉनिक घेत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी तीस एम एल असं घ्यायचं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आता हे जे टॉनिक आहे बायोविटा एक्स, हे जर तुम्हाला वेळेला नाही उपलब्ध झालं तर याच्या बदली तुम्ही सुमिटोमो या कंपनीचं होशी हेही टॉनिक घेऊ शकता. यामुळेही सेल डिव्हिजन खूप छान पद्धतीने होते आणि याचेही रिझल्ट खूप छान आहेत. तर हे औषध घेत असताना याचंही प्रमाण तुम्हाला तीस एम एल प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. एकतर तुम्ही बायोविटा एक्स घेऊ शकता किंवा होशी घेऊ शकता. तर हे झालं दुसरं औषध. यानंतरनं तिसरं औषध म्हणजे की कीटकनाशक. तर कीटकनाशक घेत असताना आपल्याला घारडा केमिकल कंपनीचं हमला पाचशे पन्नास हे एक औषध घ्यायचं आहे. आता हे औषध खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे, याचेही रिझल्ट खूप छान आहेत. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे घेत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी तीस एम एल असं घ्यायचं आहे. म्हणजेच पंधरा लिटरसाठी तुम्हाला तीस एम एल औषध घ्यायचं आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, एक लिटरसाठी तुम्हाला दोन एम एल औषध हे घ्यायचं आहे. आता हे जे हमला पाचशे पन्नास हे जर वेळेला तुम्हाला नाही उपलब्ध झालं तर तुम्ही टाटा या कंपनीचं टॅबगर हेही औषध घेऊ शकता, हेही चांगलं आहे. तर याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी तीस एम एल असंच घ्यायचं आहे. म्हणजेच एक लिटरसाठी तुम्हाला दोन एम एल या औषधाचा वापर हा करायचा आहे. आता जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्ही चाळीस एम एल औषध घेणं हे आवश्यक आहे. तर हे झालं तिसरं औषध. यानंतरनं चौथं औषध म्हणजे की बुरशीनाशक फंगीसाईड. तर शेतकरी बांधवांनो, फंगीसाईड घेत असताना तुम्हाला यू पी एल कंपनीचं साफ हे फंगीसाईड घ्यायचं आहे. यामुळे तांबेरा वगैरे हा येणार नाही आणि इतर जे बुरशीजन्य आजार आहेत, रोग आहेत, हेही आपल्या पिकावरती येणार नाही. तर या बुरशीनाशकचा वापर करत असताना तुम्हाला या बुरशीनाशकचं प्रमाण हे चाळीस ग्रॅम प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांना तुम्हाला एक टॉनिक घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक बारा एकसष्ट झिरो हे फुटव्यांसाठी ऑटोसोल्युबल खत घ्यायचं आहे आणि यामध्ये कीटकनाशकचाही वापर तुम्हाला करायचा आहे. आता हे जर कॉम्बिनेशन तुम्ही आपल्या पिकावरती फवारलं तर शंभर टक्के तुम्हाला खूप छान पद्धतीने रिझल्ट हे येणार आहेत आणि खूप छान पद्धतीने फुटवे हे होणार आहेत. आणि काय असतं, जर फुटवे व्यवस्थित झाले तरच पुढे जाऊन ओंब्या चांगल्या लागतात आणि ओंब्या चांगल्या लागल्या की आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होते. आता भरपूर शेतकरी असे आहेत की गव्हाच्या पिकावर जास्त लक्ष देत नाही, पेरणी केली की पाणी भरत राहतात, खतं वगैरे टाकत नाही, फवारण्या करत नाही. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही जेवढी काळजी घ्याल पिकाची तेवढाच तुमचा पुढे जाऊन फायदा हा होणार आहे. तर यासाठी तुम्ही शंभर टक्के फवारणी ही करायची आहे. यामुळे खूप छान रिझल्ट येणार आहेत आणि रिझल्ट कसे आले तुम्हाला या फवारणीचे हेही मला नक्की कमेंटद्वारे नंतरनं तुम्ही सांगा आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल, त्यांच्याही उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. या पुढचे येणारे व्हिडिओज आपले बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला हा अजिबातही विसरू नका. आपला Agro world हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटद्वारे कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.